शासन प्रशासन आपल्या शब्दाला जागले नाही तर मुस्लिम सेवा संघ करणार पाठपुरावा, अफसर तांबोळी. तर आशा सेविकांच्या चुलबंद उपोषणाला मुस्लिम सेवा संघाचा जाहीर पाठिंबा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती आशा सेविका गटप्रवर्तक यांच्या उपोषणासंदर्भातली. आपण आता आलेलो आहोत नवीन नगर रोड, संगमनेर प्रांत कार्यालयासमोर. या ठिकाणी आपण बघू शकता, चुलबंद आंदोलन या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे या महिला भगिनींनी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम सेवा संघाचे पदाधिकारी अफसरभाई तांबोळी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आफताब शेख उर्फ पिंटू शेठ नायकवाडी, त्याचबरोबर कुरणचे जलीलभाई शेख, जलील फिटर हे या ठिकाणी या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज संगमनेर शहरातील आपल्या प्रांत कार्यालयामध्ये मागील काही दिवसापासून महाराष्ट्रासह आपल्या संगमनेर तालुक्यातील महिला आशा सेविका या ठिकाणी उपोषणास बसलेल्या आहेत. आपली मेहनतीचं जे उपजीविका असते, त्यासाठी आज त्या या ठिकाणी लढा देत आहेत. आज महिलांना इतके दिवस या ठिकाणी रस्त्यावर बसावं लागतं, हे शासनाचं दुर्दैव आहे. कोरोना काळामध्ये ज्या ठिकाणी लोक काम करण्यास, बाहेर निघण्यास घाबरत होते, अशा परिस्थितीमध्ये अशा सेविकांनी घराबाहेर पडून रुग्णांची सेवा केली. शासनाने दिलेले काम चोखपणे बसवलं केलंय आणि हे काम करत असताना त्यांना भरपूर अडचणी आल्या आणि शासनाने त्यावेळेस त्यांना शब्द दिला होता का याचा मोबदला तुम्हाला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. परंतु शासन आपल्या शब्दाला जागलेलं नाहीये. शासनाने आशा सेविकांना 7,000 असं काहीतरी मानधन देण्याचं ठरलं होतं. त्याचप्रमाणे आशा सेविका गट प्रवर्तक यांना सुद्धा 10,000 रुपये देण्याचं मान्य केलं होतं. आपले महाराष्ट्र सन्मान्य मुख्यमंत्री यांनी सुद्धा आशा सेविकांना एक आपली बहीण मानून त्यांना दिवाळी प्रेझेंट म्हणून 2,000 रुपये बोनस देण्याचा शब्द दिला होता. परंतु असं काही न करता फक्त आशा सेविकांना आश्वासन देऊन झुलत ठेवण्याचं काम ह्या शासनाने केलंय. या शासनाला महिलांची आणि त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेली या गोष्टीची दखल घेणे फार महत्वाचे आहे. अन्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती या आशा सेविकांच्या पाठीमागे लढा देण्यास तयार राहील. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, मुस्लिम सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष फिरोज मसुलदार, तसेच आमचे प्रदेश सचिव जमीलभाई पठाण, आम्ही यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनासाठी, महाराष्ट्र शासनाजवळ आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा भक्कमपणे करणार आहोत. आणि ह्या कार्यामध्ये आमच्या महाराष्ट्र युथच्या प्रदेश उपाध्यक्ष वाजेदा युसुफ शेख या स्वतः आशा सेविका असून या आंदोलनामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला आहे. मागील काही दिवसापासून आमच्या भगिनी या ठिकाणी चूलबंद आंदोलन करून आपल्या मुलाबाळांसह या आंदोलनात उतरल्या आहेत आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मुस्लिम सेवा संघ सर्व प्रकारचे सहकार्य आणि त्या गोष्टीचा फॉलोअप करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आम्ही शासनाला पुन्हा एकदा चेतवणी देतो का लवकरात लवकर आशा सेविकांना न्याय मिळवून द्यावा.